अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई के वाय सीच्या जा सुटका झाली आहे नुकसान भरपाई मिळविण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे बंधनकारक नसल्याचे शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले आहे त्यामुळे शेतकऱ्यांना सेतू केंद्रात मारावे लागणाऱ्या हेलपाट्यांपासून सुटका झाली आहे गेल्या अनेक दिवसांपासून अनेक शेतकऱ्यांच्या ई के झाले नसल्याने नुकसान भरपाईचे पैसे जमा होत नव्हते त्यासाठी अनेक शेतकरी सेतू केंद्र गाठून त्या ठिकाणी तास बसून ई केवायसी करून घेण्याचा प्रयत्न करत होते मात्र सर्व्हर डाऊन असल्याने किंवा वेबसाईटवरील माहिती अपलोड होत नसल्याने त्यांना निराश होऊन घरी जावं लागत होते त्यामुळे शेतकरी वर्गात मोठा असंतोष पाहावयास मिळत होता कोपरगाव शहरात देखील अनेक सेतू केंद्र ती परिस्थिती पाहावयास मिळाली कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदतीसाठी ई केवाय सीची अट शिथिल करावी यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी देखील बुधवारी दुपारी बारा वाजेच्या आसपास जिल्हाधिकारी डॉक्टर पंकजी आशिया यांना फोन केला व वहिहट शेतील करावे अशी विनंती केली होती राज्यात सर्वत्र ही समस्या पाहायला मिळाली होती त्यावरून शासनाने नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पीडित शेतकऱ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक नसल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले आहे याबाबत कोपरगातील तहसीलदार महेश सावंत यांनी अधिकृत माहिती दिली असून शेतकऱ्यांना सूचना केल्या आहेत सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीच्या अनुषंगाने शासनाने जी मदत जाहीर केलेली आहे त्या अनुषंगाने याद्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या अपलोड झालेल्या आहेत आणि या सर्ववर अपलोड झालेल्या याद्यातील शेतकऱ्यांना ज्यांचे ॲग्रिस नंबर ऑलरेडी काढलेले आहेत अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याची कोणतीही आवश्यकता नाही याबाबत शासनाने भूमिका यापूर्वीच स्पष्ट केलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील याबाबतची सूचना सर्वांना केलेली आहे आणि ई के, के, के वाय सी न झाल्यामुळं अनुदान मिळणार नाही असं नाही आहे तर ज्यांचे ॲग्रेस नंबर काढलेले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना जे पात्र शेतकरी आहेत ज्यांचे नावं यादीत आहेत त्या सर्वांचा डाटा अपलोड केलेला आहे त्यांना अनुदानाची रक्कम विविध खात्यामध्ये त्यांच्या मिळणार आहे त्यामुळं कोणीही सेतू केंद्रावर किंवा ई के वाय सी करण्यासाठी गर्दी करू नये कोणत्याही अनुचित प्रकारासाठी कोणीही बळू पडू नये